लक्ष द्या आज आपल्या आ... मावळ तालुक्यामध्ये ऐतिहासिक असा तळेगाव दाबाडे शहरात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय का हो। अध्यक्ष आम्हा सर्वांचे नेते आणि आपल्या राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा माझ्या मावळच्या माय भगिनींच्या वतीनं आपलं मनापासून मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत करतो व्यासपीठावरती उपस्थित राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रांताध्यक्ष आम्हा सर्वांचे नेते आदरणीय तटकरे साहेब आपलं देखील मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो व्यासपीठावरती माझ्या भगिनी ताई चाकणकर माझा सहकारी सुरज घोल्यांना व्यासपीठावरती उपस्थित बाप्पू बेगडे बबन भाऊ बेगडे बाबुरा वायकर प्रदीपदादा गारटकर व्यासपीठावरील सर्व सन्माननीय मान्यवर दादा आज आपण माझ्या मावळमध्ये या मायबाप जनतेचा सन्मान करण्याकरिता जनसन्मान यात्रा घेऊन आलात खरं तर दादा आम्ही तुमचा सन्मान केला पाहिजे की ज्या दादांनी माझ्यासारख्या कार्यकर्त्यावरती हो विश्वास ठेवला आणि या माय भगिनीने जो आशीर्वाद दिला जी ताकद दिली जे पाठबळ दिलं त्याचा विश्वासार्ह टिकवण्याचं काम दादा तुम्ही विकास कामांच्या माध्यमातून केलं मी माझ्या माय भगिनींना दादांचं टाळ्या वाजून अभिनंदन करावं वा त्यांचं स्वागत करावं अशी देखील विनंती करतो मागील चार साडे चार वर्षापूर्वीचा काळ आपण आठवला तर कोरोनासारखी महामारी आली अनेक वडीलदारी माझ्या आया बहिणींना आपल्याला सोडून गेल्या अनेक सहकारी सोडून गेले परंतु तालुक्यातील प्रत्येक व्यक्तीचा जीव वाचला पाहिजे आणि त्यांना आरोग्याची सेवा मिळाली पाहिजे याकरता देखील दादा आपण कोविडच्या काळामध्ये माझ्या तालुक्यामध्ये शेकडो कोटी रुपयाचा निधी दिला या तालुक्यातल्या आया बहिणींकरता वडील करता, वडी करता मुलाबाळांकरता चांगलं हॉस्पिटल मिळावं चांगली रुग्णसेवा मोफत मिळावी याकरता एक नाही तर दोन दोन हॉस्पिटल आपण दादा उभी करण्याचं काम केलं माझ्या जनतेला चांगल्या सुविधा शासनाच्या मिळाव्या याकरता प्रशासकीय इमारत उभी केली तळेगाव मध्ये नगर इमारत उभी केली गाव पाड्या वाड्यावरती रस्ते चांगले झाले पाहिजे याकरता देखील जवळपास हजार कोटी रुपयाचा पुढं आपण रस्त्यांच्या कामाला निधी दिला इथल्या पर्यटनाला चालना मिळावी याकरता देखील ग्रास काय ओक असेल आईकुरा देवीचं तीर्थक्षेत्र या ठिकाणी रोपवे किंवा वेगळ्या सुविधा असतील संत जगनाडे महाराजांचं मंदिराचा परिसर सुशोभीकरण करण्याचं काम असेल तीर्थक्षेत्राबरोबर पर्यटन हे देखील समीकरण आपण या ठिकाणी जपण्याचं किंवा वाढवण्याचं काम केलं माझ्या आया बहिणींना मी दादा सांगत होतो की मला एक वेळ संधी द्या मी कुणाच्या भिंतीत जाऊन सांगत नव्हतो आता हजारो संख्येच्या समोर सांगितलं की दादा मला माझ्या मायबाप जनतेला सांगितलं मला एक वेळ संधी द्या त्या संधीचं सोनं करून दाखवील परंतु दादा तुम्ही संधीचं सोनं नाही तुम्ही हिरा करून दाखवलं हा देखील मला छाती ठोकपणानं सांगायचं सांगितलं तुमच्या डोक्यावरचा सा पाण्याचा हंडा उतरवी दादा आपण साडेचारशे कोटी रुपयाचा सा निधी जल जीवन मिशनच्या योजनेच्या माध्यमातून गावापाड्यापर्यंत पाणी पोहोचवण्याकरता जो निधी दिला त्यातनं काम झाली परंतु मला काही गोष्टी सांगायच्यात तुम्ही पैसा देता मी मागल ते दे देतो परंतु काही अधिकारी आणि ठेकेदारांनी माझ्या गावपाड्यातल्या पाड्यातल्या आया बहिणींचा डोक्यावरचा हंडा उतरत असताना ज्या काही पाण्याच्या योजना केल्या त्या अर्धवट केल्या आपण तंबी देऊन सूचना द्या दे येणाऱ्या सहा महिन्याच्या आज प्रत्येक गावापाड्यावरची पाणी योजना सुरळीत झाली पाहिजे आणि जो सुनी शब्द दिला तो मला पूर्ण करायचा आहे त्याकरता प्रत्येक योजना व्यवस्थित झाली पाहिजे रस्त्यांची कामं सुरू आहेत तलाठी कार्यालय सर्कल कार्यालय पाहिजे ते माझ्या दादांनी दिलं आपल्या दादांनी दिलं आणि म्हणून दादा तुमच्या प्रेमातून तुमच्या उपकरातून आम्ही उत्तराय होण्याचा हा थोडासा प्रयत्न करतोय आज या आया बहिणी वडीलधारी बघितल्यावरती मला सुद्धा एक शेर आठवतो मला सुद्धा आनंदाने मन भरून आलं दादा हे समोर बसलेले अभी तो झाकीये घर पे के देखने वाले अभी और भी बाकी है आम्हाला गाड्या मिळाल्या नाही म्हणून येऊ शकले नाही आणि कार्यक्रमाच्या ठिकाणी येत असताना ज्यांना ज्यांना आणण्याची व्यवस्था केली ते आले आणि ज्यांना मिळाली नाही ते सुद्धा आले हे प्रेम हा विश्वास ही ताकद जे तुम्ही दिलं ते टिकवण्याचं काम दादा तुम्ही मागच्या चार साडेचार वर्षामधून केलं एक खंत आहे एक सल मनामध्ये दादा मागच्या पंधरा वर्षापूर्वी पासून तुम्हाला मी पिंपरी चिंचवडचा विकास कामांच्या माध्यमातून पाहतो की ज्या विकास कामांमधून पिंपरी चिंचवड आपण जागतिक नकाशावरती पोहोचवलं त्या पिंपरी चिंचवडच्या नागरिकांनी तुम्हाला नाकारण्याचं किंवा तुमच्यावरती गैरविश्वास दाखवण्याचं काम केलं आणि मागच्या दहा वर्षापूर्वी महापालिकेची सत्ता तुमच्याकडून काढून घेतली ठीक आहे स्थानिक होते तिथल्या पिंपरी चिंचवडच्या नागरिकांनी तुम्हाला स्वीकारलं नसेल परंतु ज्या मायबाप जनतेना मावळचा दादा तुमच्या जीवावरती चार साडेचार वर्षात माझा विश्वास ठेवला अवघ्या चार वर्षात मग करता चाळीस वर्ष ज्या दादानी रक्ताचं पाणी केलं ज्या बारामतीला विकास काम कशी असतात ज्या बारामतीमध्ये खडकावरती फुलं उगवली त्या बारामतीकरांकरता दादांनी अजून काय करायचं होत मनामध्ये सल आहे पराभव होऊ द्या पराभव झाला तरी दुसऱ्या दिवशी दादा व्यासपीठाचं काम सोडलं मंत्रालयाच्या दालनामधून पराभवाना आम्ही खचलो नाही पराभवाना आम्हाला अपमानित वाटलं नाही पण चाळीस वर्षाचा त्या चाळीस वर्षाचं कष्ट बारामती कर फक्त चार दिवसामध्ये सहानुभूतीला आणि वेगवेगळ्या भूल थापांना विसरले परंतु मावळची मायबाप जनता कुठल्याही भूल थापांना विसरणार नाही तुम्ही जे काही केलं दादा तुमच्या मागे माझी मायबाप जनता उभी आहे एवढं ज्या निमित्तानं मी तुम्हाला सांगू इच्छितो अनेक प्रश्न आहेत अनेक समस्या आहेत परंतु दादा आपल्याकडनं जेवढं मागेल तेवढं तुम्ही देत असताना मागील आठ दहा दिवसापूर्वी आपल्याला भेटायला तळेगाव शहरातले काही मंडळी आलो आपल्याला तळेगाव शहराकरता आंध्रा धरणातून बंद पाईपलाईनद्वारे पाणी मिळावं अशी देखील मागणी केली त्यावरती तात्काळ आपण देखील निर्देश दिले येणाऱ्या काही दिवसामध्ये काय करायचं कशा पद्धतीने करणार आहात हे आम्हाला देखील किंवा तळेगाव शहरातल्या जनतेला समजेलच परंतु तळेगाव साखरचा रस्त्याचा प्रश्न असेल त्याचबरोबर इथल्या काही भौतिक सुविधा करत असताना वेगवेगळ्या योजनांच्या बाबत देखील आपण सांगालच परंतु उद्याच्या काळामध्ये सर्वात महत्वाचा प्रश्न जे जे आहेत जे जे सोडवायचे राहिलेत ते देखील दादा तुमच्याकडनं सुटतील एवढीच अपेक्षा करतो आणि माझ्या मायबाप जनतेच्या वतीनं माझ्या वडीलधाऱ्यांच्या वतीनं मनापासून आपलं स्वागत करून एवढंच सांगतो की मायबाप जनता ही माझं सर्वस्व आहे पैशासाठी पदासाठी मी दादा राजकारणात काम करत नाही मला पैशाची भूक नाही किंवा कुठल्या मान सन्मानाचा देखील मला कुठली आवश्यकता नाही परंतु ज्या मायबाप जनतेनं विश्वास ठेवला आहे याच विश्वासानं आयुष्यभर तुमच्याशी प्रामाणिकपणे राहील याच विश्वासानं तुमची सेवा करील उद्याच्या निवडणुका होतील त्या होतील काय व्हायचं हो द्या परंतु पद प्रतिष्ठा महत्वाची नसते हेच मला माहिती आहे आणि म्हणून माझ्या विरोधकांना सुद्धा सांगतो माझ्या सारख्या कार्यकर्त्याला आया बहिणींना आशीर्वाद दिलं बारक्या बारक्यावर बच्चा कच्च्यांनी सुद्धा आया बहिणींना सांगितलं की तू अण्णाला मतदान केलं पाहिजे जेव्हा हात ट्यून छप्ता घ्यायला लावल्या ते दिवस अजूनही सुनील शेखे विचारलेला नाहीये आजही तो दिवस असतो काही मंडळी काही मंडळी टीका टिप्पणी करतात आरोप करतात काही लोक टीका टिप्पणी करतात आरोप करतात मला आरोपाचं पण देखील वाईट वाटत नाही परंतु माझा बाप कष्ट करतो माझे भाऊ कष्ट करतात माझी बायको सावलीसारखी उभी आहे माझे सहकारी माझ्या बरोबर आहेत आया बहिणींचं पाठबळ आणि आशीर्वाद आहे मी आज सांगतो ह्याच लक्ष्मीतून ह्याच भूमिपुत्र तुमचा पैसा मला नको तुमचा सन्मान सन्मान नको ज्या दिवशी सुनील शेळके पैसा तुमचा माझ्या दाराचा हात आणल त्या दिवशी सुनील शेळके करता तुमची दार बंद असतील हा मला खात्री आहे मला विश्वास आहे आणि म्हणून जोपर्यंत तुमच्याशी प्रामाणिक आहे तोपर्यंत तुम्ही विश्वास देणार आहात एवढं या निमित्तानं सांगतो ज्या ज्या माझ्या आया बहिणींना या ठिकाणी बसण्याची व्यवस्था झाली नाही ज्यांची गैरसोय झाली त्या सर्व आया बहिणी विनंती करतो माझ्यासाठी दादासाठी आलाय थोडस सांभाळून घ्या जसं मिळेल तसं बसा धन्यवाद दादा तटकरे साहेब पुन्हा एकदा आपलं हार्दिक स्वागत जय हिंद जय महाराष्ट्र धन्यवाद आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी यूट्यूबवर महाराष्ट्र लाईव्ह वन न्यूज चॅनलला वर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा तसेच आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा